इचलकरंजी नगरपालिकेची महानगरपालिका झाली. दुसरीकडे 2015 पासून नगरपालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर अत्यंत धीम्या गतीनं सभागृहाचं बांधकाम सुरू होतं. महापालिका निवडणूक जाहीर होताच या कामाला गती आली आणि दिवस रात्र काम सुरू करून आता ते काम अंतिम टप्प्यात आलंय. 9 फेब्रुवारीला सकाळी नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सभागृहाचं उद्घाटन आणि त्याच दिवशी त्या सभागृहात महापौर उपमहापौर पदाची निवड होणार आहे. त्यामुळे महापालिकेचा पहिला महापौर आणि नव्या सभागृहात पहिली सभा अशी महापालिकेच्या इतिहासात नोंद होणार आहे.
इचलकरंजी इथं मुख्य मार्गावर नगरपालिकेची जुनी इमारत आहे. ही इमारत अपुरी पडत असल्यानं स्टेशन मार्गावर मोठी इमारत उभारण्यात आली. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर सुसज्ज सभागृह उभारण्याचा निर्णय घेऊन त्या सभागृहासाठी 2 कोटी रुपये मंजूरही करण्यात आले. 2015 पासून हे सभागृह उभारण्याचं काम सुरू आहे. वारंवार या कामाला मुदतवाढ देण्यात आली आणि इचलकरंजी नगरपालिकेची 4 वर्षांपूर्वी महापालिकाही झाली, पण हे सभागृह उभारण्याचं काम अपूर्णच होतं. महापालिकेची निवडणूक जाहीर होताच सभागृह उभारण्याच्या कामाला गती आली. आयुक्त पल्लवी पाटील यांनी महापालिकेची पहिली सभा या सभागृहातच घेण्याचा निर्णय घेतला. सभागृहाबरोबर नूतन पदाधिकाऱ्यांसाठी तिसऱ्या मजल्यावर महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, महिला बाल कल्याण सभापती, परिवहन सभापती अशी विविध 10 नवीन दालनं उभारली आहेत. त्या ठिकाणी आवश्यक फर्निचरसह अन्य सुविधा देण्यात आल्यात. दिवस रात्र काम केल्यानं या सभागृहाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे 9 फेब्रुवारीला सकाळी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सभागृहाचं उद्घाटन आणि त्याच दिवशी नव्या सभागृहात महापौर उपमहापौर निवडीची पहिली सभा घेण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे महापालिकेचा पहिला महापौर आणि नव्या सभागृहात पहिली सभा अशी महापालिकेच्या इतिहासात नोंद होणार आहे.